एका सदस्याने प्रश्न उपस्थित केला माझ्यासमोर, तुझं योगदान काय आहे, तू काय कुटुंबासाठी केलं आहे? आता त्यालाच मी उत्तर देतोय. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, मी माझ्या परिवाराबद्दल बोलतोय, माझ्या कुटुंबाबद्दल बोलतोय. सर्व आले त्याच्यात, प्रत्येक सदस्य आले. एका सदस्याने प्रश्न उपस्थित केला माझ्यासमोर, तुझं योगदान काय आहे, तू काय कुटुंबासाठी केलं आहे? आता त्यालाच मी उत्तर देतोय. त्याची लायकी नाही, त्याची क्षमता नाही, त्याची कुवत नाही, त्याचं काय योगदान आहे, असं मी त्याला थेट प्रश्न विचारतो. पण असो मित्रांनो, त्याने मला योगदान विचारलं आहे, त्याने आपल्या वडिलांना विचारावं मी काय योगदान दिलेलं आहे मुंबईच्या एका घरासाठी, त्याच्या मी काय योगदान दिलं आहे. त्याच घरासंदर्भात एक मी निर्णय घेतला होता आणि घाटकोपरमध्ये अगदी मोक्याच्या ठिकाणी एक व्यावसायिकदृष्ट्या आणि राहण्याच्या दृष्ट्या एक एक मोक्याची जागा मी निवडली होती, पण तिथे ते निर्णय घेऊ शकले नाहीत. अगदी गावाकडे एक इन्व्हेस्टमेंट करायची होती, एक इन्व्हेस्टमेंट करायची होती, तिथे ते निर्णय घेऊ शकले नाहीत. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यांनी आपल्या वडिलांना विचारावं. मित्रांनो, योगदान योगदान मी माझ्या प्रत्येक माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी माझं योगदान दिलेलं आहे, माझ्या वडिलांच्या पश्चात आणि वडील असतानासुद्धा. वडील असताना असं का म्हणतोय मी, ते वडिलांनी अंकित करून ठेवलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे. एका सदस्याच्या विवाहाच्या वेळेला मी काय योगदान दिलं आहे, त्या प्रसंगाला मी काय योगदान दिलं आहे, त्याचा विवाह झाल्यानंतर वैवाहिक जीवनात त्याला अडचण येऊ नये, त्याच्या वैवाहिक जीवनात संदर्भात किंवा तो जो आपलं वैवाहिक जीवन जगायला गेला होता त्यावेळी त्याच्यावरती आरोप होऊ नयेत. म्हणजे सांगायचा उद्देश काय की त्याच्याबद्दल किंवा त्याच्या पत्नीबद्दल कुठेही मनभेद होऊ नयेत ह्यासाठी घेतलेला मी इनिशिएटिव्ह ते माझ्या वडिलांनी अंकित करून ठेवलेलं आहे, माझ्या आईने सुद्धा अंकित करून ठेवलेलं आहे. मित्रांनो, मी जे आणि आणि एका सदस्याच्या विवाहाच्या संदर्भात ज्या का अडचणी होती, ज्योतिषशास्त्राप्रमाणे जे काय प्रश्न निर्माण झाले होते त्यावेळीसुद्धा माझं योगदान दिलेलं आहे मी. त्यानंतरसुद्धा त्या व्यक्तीसाठी योगदान दिलेलं आहे, विवाहानंतरसुद्धा. मित्रांनो लक्षात घ्या, आणि ते माझ्या वडिलांनी अंकित करून ठेवलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे, त्याची नोंद करून ठेवलेली आहे.
नाहीतर मी ते सिद्ध करू शकलो नसतो, कारण शेवटी सत्याला पुरावे द्यावे लागतात. पण माझ्या वडिलांच्या कृपादृष्टीमुळे, वडिलांच्या माझ्या कृपेमुळे ते मी सिद्ध करू शकतो. आणि मी जर कोणाला कोणावरती आरोप लावतोय, कोणावरती बोट ठेवतोय, त्यांनी सरळ जावं न्यायालयात आणि अब्रू नुकसानीचा दावा ठोकावा माझ्यावर. मग मी तिथे काय सिद्ध करायचं ते करेन. हा माझं आव्हान आहे त्याच्यासाठी. हा त्या व्यक्तीचा व्यक्तीला मी आव्हान करतोय. असो मित्रांनो, त्यानंतरसुद्धा माझ्या वडील गेल्यानंतरसुद्धा मी माझ्या इतर सदस्यांसाठी सुद्धा उभा राहिलो. अक एका सदस्यासाठी सदस्यासाठी तर मी पुरा ह्या मुंबईमध्ये अनेक ठिकाणी मॅरेज ब्युरोमध्ये नाव नोंदवलं आणि काय काय केलं, बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. आता त्याचा उल्लेख मी आता काय करत नाही आहे. फक्त नाव नोंदवलं नाही तर त्यासाठी काय काय मी उचापत्या केल्या, ते विवाह जुळवून आणण्यासाठी काय काय उचापत्या केल्या ते माझं मला माहिती आहे. वडील म्हणायचेत, एक कर त्याला ढप आणि खेळे त्याला सागोती. कोणाची केल्याची कदर नसते कोणाला, हे दिसून आलं मला माझ्या ह्या वयाच्या ह्या प ह्याच्यावेळी ह्या वया वयाच्या टप्प्यावरती मला ते दिसून आलं आहे. कोणाला कोणाची कसली कदर नसते, प्रत्येकजण मग मतलबी असतो. पण मित्रांनो, मी दिलेलं वचन माझ्या वडिलांना, माझ्या आईला दिलेलं वचन कळत न कळत ते मी पाळलं कुटुंबासाठी आणि आजही पाळतोय. म्हणून मी आज मोघम बोलतोय, कोणाचाही उल्लेख करत नाही. ती वेळ माझ्यावर येऊ नये, फक्त मी त्यांच्यावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना किती कळते नाही कळते त्यांचा त्यांना माहिती. एका सदस्यासाठी तर त्याचा विवाह तुटणार होता. जी आता विद्यमान त्याची पत्नी आहे, त्या पत्नीने येऊन असं असं आहे, जर हे झालं तर आम्ही एक दोघांना पसंत केलं, आमचा विवाह व्हावा अशी आमची दोघांची इच्छा आहे. मग त्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी, त्यांची त्यांना तयार करण्यासाठी तिच्या आईवडिलांना मी आणि माझी पत्नी आणि माझी लहान मुलगी तिथपर्यंत आम्ही जाऊन पोचलो. म्हणजे मुलीने काय केलं नाही काम, पण मी त्यावेळी मुलगी माझ्याबरोबर होती. हे सांगण्याचा उद्देश तुम्हाला पुढे सांगेन मी. आम्ही गेलो, कन्व्हिन्स केलं आणि एकदा नव्हे दोनदा केलं. त्यांच्या मनातल्या शंका कुशंका दूर केल्या, प्रश्न ने दूर केलेत, बरंच काय. आता ते अस्तित्वात नाही, त्याचे सासरे अस्तित्वात नाही, पण सासू आहे, ती तिला विचार जावं, त्यांनी विचारावं जाऊन आपल्या सासूला. त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे, ते मी सिद्ध करू शकतो. काय काय चर्चा झाली, त्यांनी काय काय उत्तरं दिली, त्यांनी काय काय प्रश्न निर्माण केलेत, त्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टीवरती बोट ठेवलं, हे आहेत. आणखीन एक व्यक्ती आहे, त्याचे तर हातपाय तुटणार होते. त्याने आपल्या मैत्रिणीला विचारावं, की जर मैत्रिणी संपर्कात असेल तर. तिने मला सावध केलं, सावध हे केलं, सतर्क केलं. त्यानंतर मी जी कृती केली त्याच्यामुळे त्याचे हातपाय वाचलेले, आता हातपाय आज तुटले असते. आणि त्याच्यात माझा मित्रसुद्धा एक आहे, त्या मित्रांनीसुद्धा मला सतर्क केलं होतं. तो आज अस्तित्वात नाही, ह्या जगात नाही आहे. त्यांनी मला सतर्क केलं होतं की असं असं काय घडते, असा असा विषय आहे, तो सावध हो, अन्यथा तुझ्या भावाची जीवसुद्धा जाऊ शकेल, त्या सदस्याचा जीवसुद्धा जावा लाग जाईल. मित्रांनो लक्षात घ्या, प्रत्येकासाठी, आणि तेवढंच नाही आहे, बरंच काय काय आहे, बरंच माझं योगदान आहे. ते सांगायला गेलो ना तर दोन चार एपिसोड होतील. प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी मी माझं योगदान दिलेलं आहे. मतभेद होऊ नये, मनभेद होऊ नये, मतभेद होऊ नये, मनभेद होऊ नये त्यासाठी. पण ते काही कामी नाही आलेत. मला असं वाटते की मी माझ्या आयुष्यातले तीस पस्तीस वर्ष वाया घालवलीत, अशी वेळ माझ्यावर येऊ नये. कारण जे काही मी केलं आहे त्याचे परिणाम यावेत आणि चांगले सकारात्मक परिणाम यावेत, त्यासाठी हा माझा शेवटचा प्रयत्न आहे. माझे वडील गेलेत, वडिलांनंतर जे वर्षश्राद्धाच्या दिवशी घटना घडली त्यावेळी माझ्या एका सदस्याने, परिवारातील एका सदस्याने मला सतर्क केलं होतं, सावध, इथे आता पूर्वनियोजित विषय घडणार आहे. आणि तो घडला. मलाही त्यानुसार मला दोषी ठरवण्यात आला. मी जास्त तिथे काही हे केलं, वक्त हे नाही केलं, वक्तव्य केलं नाही, जास्त काय त्याच्यावरती विषय केले नाहीत. ठीक आहे, ओके, पण मला तेथे टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. निमित्त कारण वेगळं होतं. मग त्यानंतर त्या सदस्याच्या आयुष्यातसुद्धा अशा बऱ्याचशा गोष्टी घडल्या. त्याच्या उमेदीची वेळ त्यांच्या आयुष्यातली निघून गेली, त्याच्या आणि त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या बरोबर असलेल्या व्यक्तीची, त्याच्या दोघांची उमेदीची वेळसुद्धा निघून गेली. असे बरेच प्रसंग घडले. त्यावेळी त्या व्यक्तीची जी मनोदशा होती, त्या सदस्याची जी मनोदशा होती ती सांभाळण्याचा प्रयत्न केला. मला मी माझा कमीपणा घेऊन, मित्रांनो लक्षात घ्या, मी माझा कमीपणा घेऊन ती मनोदशा सांभाळण्याचा प्रयत्न केला. कुटुंबामध्ये हे होऊ नये, दोफाड होऊ नयेत, मतभेद होऊ नयेत, मनभेद होऊ नयेत, त्यासाठी मी सतत प्रयत्नात राहिलो. माझ्या आईने त्यावेळी सांगितलं होतं, बस झालं, ह्या व्यक्तीला आता आपल्या कुटुंबातील सदस्य मानायचंच नाही म्हणून. त्याच्याबद्दल तिच्या त्या व्यक्तीबद्दल मनात तिच्या अगदी हेच झालं होतं, मनाची मन म्हणजे त्याचं एकदम विटून गेलं होतं. या सदस्याला आपल्या कुटुंबामध्ये स्थान द्यायचंच नाही म्हणून. आहे ते पण माझ्याकडे आहे. तिचं आणि माझं जे बोलणं झालं, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तो एक वर्ष, वर्षश्राद्धानंतरचा एक वर्ष मी कसा घालवला आहे, मी कसं त्या कुटुंबाला एकसंध ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, काय केलं हे माझं मला माहिती आहे. त्यानंतर एकत्र मिळून जे काय काम करा, एकत्र मिळून जे काय करायचं, उद्योग करायचे ठरवले होते, त्याच्यानंतर जे काय घडलं, मनभेद झाले, मतभेद झाले आणि जे काय गोष्टी घडल्या त्याच्यामध्येही मी हस्तक्षेप केला, तेही सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला. आता कोण दाखवत असेल मी अमुक करतोय तमुक करतोय, ते अमुक अमुक तमुक, त्याने आपल्या खिशात ठेवावं. जे करायला पाहिजे होतं ती गोष्ट घडलेली नाही आहे आणि जे आता करून दाखवलं जाते त्याची किंमत शून्य आहे माझ्या नजरेने. आणि वेळ आली तर ते मी सिद्धसुद्धा करेन. मी माझ्या परिवारासाठी, माझ्या कुटुंबासाठी अमुक करतोय आणि तमुक करतोय. खूप झालं. त्या व्यक्तीने समजून जावं मला कोणा कोणाला काय सांगतोय मी, कोणाबद्दल काय बोलतोय ते. मित्रांनो, हे सर्व होत गेलं आणि त्यामुळे मी हा माझा योगदान देत गेलो ते कुटुंब एकसंध ठेवण्यासाठी, एकत्र ठेवण्यासाठी. आज सर्व एकमेकाला गळ्याला गळे अगदी मिठ्या मारतायत आणि पण मनात काय आहे? मनात नाही, मनात काय आहे? विष आहे, पण तोंडावरती दा देखल्या देवा दंड दंडवत. कोणाच्या मनात काय आहे, कोणाबद्दल काय आहे ते मी सिद्ध करू शकतो. कोण किती कोणाला मानतो, किती कोणाबद्दल किती प्रेम आहे ते. दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. असो मित्रांनो, तो विषय माझ्यासाठी महत्त्वाचा नाही आहे. मी काय केलं ते सांगतोय. माझं योगदान, माझं योगदान जो प्रश्न विचारला त्या सदस्याने, त्याला मी उत्तर देतोय आणि त्याच्याबरोबर इतरांनाही उत्तर देतोय. ती वेळ माझ्यावर येऊ नये. त्यानंतरसुद्धा मी प्रयत्न केला. अगदी एका जमिनी संदर्भात आम्ही एकत्र गेलो होतो. त्यावेळी येताना विचार केला होता की एकत्र बसून आपल्या मनातले काय शंका कुशंका ते दूर करायचे, तोही मी एक प्रयत्न केला. नंतर एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला की ते मर्यादित राहावं, आपल्यामध्येच राहावं, पण त्यालाही तिलांजली दिली गेली.
म्हणजे करायचं तरी काय करायचं, कितपर्यंत सहन करायचं, काहीतरी स्वतःचा स्वाभिमान आहे की नाही, आत्मसन्मान आहे की नाही. मित्रांनो, करावं तर एका मर्यादेपर्यंत. मी माझ्या आत्मसन्मानाचा बळी नाही देणार, माझ्या मानसन्मानाचा बळी नाही देणार. त्यासाठी आता हा घेतलेला शेवटचा निर्णय आहे. हे जे काही व्हिडिओ बनवतोय, हे जे काय अध्याय आता मांडतोय तुमच्यासमोर, त्याचा मागचा उद्देश एवढाच आहे, हा शेवटचा प्रयत्न. याच्यानंतर नव्हे, याच्यानंतर उघडा पाडणार. आणि त्यांच्याकडे जर का असतील माझ्या विरोधात कुभांड, मी त्यांना कुभांडच म्हणतो, ते सिद्ध करू शकत नाही आणि तेवढी त्यांची लायकी नाही, क्षमता नाही आहे. आणि जर ते करू शक करत असतील, यावं त्याने मैदानात, त्या कोर्टात मानहानीचा दावा ठो ठोकावा माझ्या विरोधात, आव्हान करतोय मी. असो मित्रांनो, त्यानंतर मी आता माझ्या पत्नीकडे वळतोय. माझा विवाह झाला, पण विवाहापूर्वी तिच्यावर मी जे संवाद साधला होता तो संवाद अगदी प्रामाणिकपणे साधला होता, सर्व खरं सांगितलं होतं आणि त्याहून मी नकारात्मकही गोष्टी सांगितल्या होत्या. म्हणजे माझ्याकडे माझ्या घरात कोण हे नाही आहे, मिक्सर नाही आहे, उदाहरणार्थ सांगतोय, माझ्या घरात वॉशिंग मशीन नाही, ते आजही नाही आहे, त्याची गरजही नाही आहे. का गरज नाही? तर पाणी व्यर्थ जाते, बऱ्याचशा गोष्टी मी बोलेन त्याच्यावरती. पण मिक्सरसुद्धा नाही आहे. पण त्यावेळी कामवाली बाई होती, जरी कपडे धुवायची मशीन नसली तरी कामवाली बाई होती, भांड्या धुण्याला आणि लादी पुसायला मदत करायला. मग तीही गोष्ट मी तिला सांगितलं नव्हतं. हे नकारात्मक गोष्ट बोललो, बऱ्याचशा गोष्टी नकारात्मक बोललो होतो व्यवसायाच्या संदर्भात, आणखीन कोणत्या संदर्भात, पण ती तिला कळलं नाही, ती समजू शकली नाही. हा तिचा दुर्दैव आहे. मित्रांनो, आम्हाला कोणीही जोर जबरदस्ती केली नाही एकमेकावर लग्न करण्याची, पत्रिकाही जुळली नव्हती. मी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला असूनसुद्धा पत्रिकाही जुळली नव्हती. मी पत्रिका बघून लग्न नाही केलं होतं. एक प्रयत्न केला की बघूया, एक प्रयोग केला मी माझ्यावरती, पत्रिका न बघता केल्यानंतर काय घडते ते. आणि तसं घडलं असतं, पण ते दोन चार वर्षानंतर घडलं असतं. तेरा बारा बारा तेरा वर्षानंतर ती गोष्ट घडली नसती, कारण तो योगच नव्हता. ते काय घडलं ते आमच्या आयुष्यात नंतर, म्हणजे जे काय घडलं त्याला कारण ती पत्रिका किंवा ते ग्रहतारे नाही आहे, त्याला मानसिकता कारणीभूत आहे. कारण ज्योतिषशास्त्राचा अभ्यास मी हितंभूत केलेला आहे. अगदी सर प्रत्येकाची कुंडली मी खोलून ठेवू शकतो, एवढी क्षमता माझ्याकडे आहे, एवढी कुवत माझ्याकडे आहे.
मित्रांनो, असं स-, सर्व करूनसुद्धा, मा-, माहिती असूनसुद्धा तिला मी बऱ्याच वेळा रोखलं. मित्रांनो, एक घटना घडली विवाहानंतर. काय घडलं तर माझ्या एका मित्राने, जीवस्य कंठशी मित्राने मला इथपर्यंत आणलं की आताच्या आता मला हे ही गोष्ट मला हवी आहे. हे जे तू घेतलेले पैसे आहेत ते पैसे मी घेतले नव्हते, माझ्यासाठी घेतले नव्हते, त्याला एक कारण वेगळं होतं. त्याच्यावरती मी वेळ आली तर, गरज पडली तर मी तो विषय मांडेनसुद्धा. पण त्यावेळी जो काय प्रश्न निर्माण केला त्यासाठी त्याचे पैसे मला परत करायचे आहेत, म्हणून मी मग माझ्या पत्नीच्या सहकार्याने किंवा तिने मला सहकार्य असं केलं म्हणायला हरकत नाही, ते बँकेत दागिने ठेवलेत, त्याच्यातून ते पैसे उभे केले, त्याच्या तोंडावर मारलेत, विषय संपला. त्यापुढे जर मला जर काय त्या दागिन्यावरती पैसे उचलायचे असते तर मला मारवाड्याकडे जायची गरज नव्हती, कारण बँकेतून मला साडेनऊ दहा टक्क्यांनी वार्षिक व्याजाने मला पैसे मिळवते, तर तीन टक्क्यांनी मी घ्यायला जाईन का? पण ती गोष्ट घडली, ती घडवली गेली. तिथे मी रोखण्याचा प्रयत्न केला, दाखवण्याचा प्रयत्न केला. माझा तो बा मला वडिलांसारखा आहे, तो माझ्या भावासारखा आहे, तो माझ्या बहीण, ती माझ्या बहिणीसारखी आहे, हेही प्रसंग आले. त्यावेळी मी दाखवण्याचा प्रयत्न केला की हे जे काय आहेत लोक ते एका मर्यादेपर्यंत आहे, एका लिमिटपर्यंत आहे, त्यानंतर काय? त्या माझ्या पत्नीला दाखवण्याचा प्रयत्न केला. हे का घडलं मित्रांनो, मी तिला दोषी ठरवत नाही आहे, कारण तिला व्यवहार ज्ञान नव्हतं, तिला ह्या जगाचं ज्ञान नव्हतं. तिला असं वाटते वाटत होतं की मी जे बघते, ज्या नजरेने बघते, ज्या डोळ्यांनी बघते तीच तशीच दुनिया आहे, मला जसं वाटते तशीच दुनिया आहे, असं आजही तिच्या डोक्यात आहे. तिला अजून पारख नाही कोणाची आहे, आजही तिला पारख नाही आहे कोणाची. तिचा फक्त फायदा उचलला जातोय, आजही फायदा उचलला जातोय. आणि तो फायदा उचलला जाऊ नये म्हणून मी सतर्क होतो. तिला आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न केला. नंतर नंतर अगदी जेवण जेवणाचे डबे पोचवण्यापर्यंत मी तिला सहकार्य केलं, कारण परिस्थिती, आर्थिक परिस्थिती डामाडोल झाली होती. मित्रांनो लक्षात घ्या, मी त्याची लाज शरम ठेवली नाही, कारण चला एक व्यवसाय सुरू होईल, ती उभी राहील, मला साथ मिळेल. आजसुद्धा तीच तेच कामं करते आपला उदरनिर्वाह चालवायला, कारण ती एक अन्नपूर्णा आहे, तिला तोच उद्योग माहिती आहे, त्याच्याबद्दल तिला ज्ञान आहे, आवडसुद्धा आहे. पण ते त्यावेळी होऊ शकलं नाही, घडवू शकली नाही, करू शकलो नाही. आता बरीचशी कारणं आहेत. त्याच दरम्यान एक व्यक्ती आली, म्हणजे त्या दरम्यानच त्या डबे देण्याच्या संदर्भात. आता मी मित्र वगैरे म्हणणार नाही त्या व्यक्तीला, विक्रम सावंत म्हणून.
आणि त्यांनी माझ्या संसारात हस्तक्षेप केला असं म्हणायला हरकत नाही. येणार आहे, त्याची मी कुंडली खोलणारच आहे लवकरात लवकर, लवकरात लवकर त्याचीसुद्धा कुंडली खोलणार आहे. आणखीन एक व्यक्ती आहे, त्यालासुद्धा मी म म्हणजे मित्र म्हणण्यात काय अर्थ नाही, गावाकडची आहे, त्याने हस्तक्षेप केले, त्याने आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आगीत तो तेल ओतणारे एक व्यक्ती नव्हते, तर माझ्या कुटुंबातले सुद्धा व्यक्ती होते. त्यांनी कधी समजून घेतलं नाही, कधी जाणून घेतलं नाही. मित्रांनो लक्षात घ्या, त्या काळामध्ये आणि त्या काळामध्ये माझ्या संसाराची वाताहत झाली. तिला मी माहेरी सोडून आलो का तर कुठली तरी अघटित घटना घडू नये, कारण तिने आत्महत्या करण्याचा सुद्धा एकदा प्रयत्न केला होता, म्हणजे विकोपाला गोष्टी केल्या होत्या, म्हणून तिला माहेरी सोडून आलो. माझ्या मुलीच्या मनावरती काही परिणाम होऊ नयेत म्हणून तिला माहेरी सोडून आलो. काहीतरी तिच्या तिची जे माहेरची लोकं आहेत ते काहीतरी विचार करतील, तिच्या डोक्यात बसलेला खूळ आहे किंवा प्रश्न आहेत, शंका कुशंका आहे ते दूर करतील, पण तसं घडलं नाही, कारण मतलबी लोक आहेत. शेवटी तिच्या आईने आई तिच्या आईने म्हणजे तिचा अंत व्हायच्या अगोदर, आपला प्राण सोडायच्या अगोदर, या जगातून जायच्या अगोदर आठवडा महिना म्हणजे आठवडा पंधरा दिवस अगोदर मला फोन केला होता, माफी मागितली, हा सर्व रेकॉर्ड, माफी मागितली, चुकले मी, हे केलं, पण उपयोग काय त्याचा? ते माफी मागून उपयोग काय, काय नि निष्पन्न केलं? असो मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी घडल्या, उलथापालथ घडली, माझी मानसिक स्थिती खालावली होती, डामाडोल झाली होती. त्या काळातच मी हे जे काय जमीन जुमल्याचे विषय आहेत ते सोडवायचा मी प्रयत्न करत होतो. जर त्यावेळी साथ दिली असती माझ्या पत्नीने त्या काळात, ते त्याच वेळेला म्हणजे आई माझी दोन हजार दहामध्ये गेली आणि दोन हजार अकरा बारामध्ये ह्या गोष्टी घडल्या. माझा मी ठरवलं होतं की आई गेली, आता गेली, आता काय प्रश्नच मिटला. आईसाठी मी लढत होतो, करत होतो, तोही विषय मांडेन मी आईबद्दलचा, पण तुर्तास ही गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी मी त्यावेळेला मी वेगळ्या एका प्रकल्पामध्ये, उद्योगामध्ये प्रयत्न करत होतो. जर माझी मानसिक स्थिती स्थिर असती तर मी आज तो प्रकल्प चांगल्या प्रतीने, चांगल्या प्रकारे राबवू शकलो असतो. त्याचे परिणाम आजही मी भोगतोय, त्या प्रकल्पाचे परिणाम आजही मी भोगतोय. येन मित्रांनो, ओघाओघाने त्या विषय येतील.
सांगायचा उद्देश काय? सांगायचा उद्देश काय तर माझा योगदान काय आहे? माझं योगदान प्रत्येक सदस्यासाठी माझं योगदान आहे आणि तेवढ्यापुरतं नाही, दाखवण्यापुरतं नाही, वास्तवात आहे. मी तुम्हाला ते सविस्तर सांगत नाही आहे, पण ती वेळ माझ्यावर येऊ नये. मित्रांनो, लक्षात आलं का? आता मी जे काय उल्लेख केला आहे, ज्या व्यक्तींचा उल्लेख केला आहे त्यांना तर त्यांची जागा दाखवणारच आहे मी, त्यांची जागा मी त्यांना दाखवणार आहे. पण आता मी जे काय सांगतोय हे माझ्या त्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना सांगतोय, प्रत्येक व्यक्तीला सांगतोय. मी इशारे देतोय, मी चेतावणी देतोय. मग तुम्ही त्यांना काही समजा, धमकी समजा, आणखीन काही समजा, हा तुमचा प्रश्न आहे. मित्रांनो, याच्या पुढचा भाग मी बनवेनच लवकर, म्हणजे उद्याच बनवेन, कारण व्हिडिओचा विस्तार होतोय, मग मी आता इथे थांबतोय. बोलायचं तरी काय तर मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय तर मी काय योगदान केलं आहे, काय माझं योगदान आहे कुटुंबासाठी. आईच्या आई आईच्या प्रसंगात काय घडलं, त्या वेळेला काय घडलं, काय काय विषय निर्माण झालेत, काय काय प्रश्नचिन्ह निर्माण झाले, तेही ओघात येऊन जाईल. असं मित्रांनो, बोलायचं तरी काय, या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.